राज्यामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया ही पार पाडल्या जात आहे. शिक्षक भरतीचा पहिला टप्पा हा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसुद्धा सुरू झालेली आहे. राज्यातल्या खाजगी अनुदानित, विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाने विविध प्रकारच्या सूचना या प्रामुख्यानं दिलेल्या आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये संस्थाचालकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यातल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना विविध पत्राच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं पत्र आहे ते महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 25/6/2025. सदर पत्र माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव, संबंधित शैक्षणिक संस्था अर्थात मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्था यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 25/6/2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत. अर्थात या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या शेवटी आपण पाहू शकता. त्यानंतर दुसरं पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 6 ऑगस्ट 2024. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलं होतं. या पत्राचा विषय होता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणवत्तेच्या आधारे करावयाच्या मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक निवडीसाठी विहित मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित 30 गुणांची घटकनिहाय विगतवारी करण्याबाबत. आणि या अनुषंगाने काही महत्त्वाचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता महत्त्वाचा जो भाग आहे तो खाजगी संस्थांमधील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकाराकरिता शिक्षक पदासाठी निवड करताना खालीलप्रमाणे ठरविण्यात येत आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण SOPच्या माध्यमातून जाणून घेऊया.
शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रक्र 302/TNT 1 दिनांक 6/7/2023 मधील मुद्दा क्रमांक आनुसार मुलाखतीकरिता देण्यात येणाऱ्या 30 गुणांची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यात यावी. अ. उमेदवारांचे व्यक्तिमत्व, यासाठी एकूण गुण 5 असतील. पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाची जाणीव आणि सामाजिक भान इत्यादी. ब आहे उमेदवारांचे सामान्य ज्ञान, एकूण गुण असतील 5. चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी. त्यानंतर क आहे उमेदवारांचे विषयज्ञान, यासाठी एकूण गुण असतील 10. शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान आणि शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता ज्ञान. ड आहे उमेदवारांचे पाठनिरीक्षण, एकूण गुण 10. त्यामध्ये आहे पाठाची पूर्वतयारी, विषयानुरूप नियोजन, वेळेचं नियोजन इत्यादी. त्यानंतर आहे पाठादरम्यान विषयाची मांडणी, अनुरूप प्रस्तावना, विविध विषयांची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश. 3 आहे पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, गरजेनुरूप शैक्षणिक साहित्य वापर, शैक्षणिक तंत्रज्ञान वापर, फलकलेखन इत्यादी. 4 पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग, प्रतिसाद, वर्ग नियंत्रण, चैतन्यमय वातावरण, विद्यार्थी सहभाग इत्यादी. आणि 5 आहे पाठाचे यशस्वी पुनरावलोकन. शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी. दुसरा मुद्दा काय सांगतो तेही आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. 1. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुणप्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. 3. वरील अनुक्रमांक 1 व 2 या दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, इयत्ता 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed., B.Ed. समकक्ष यामधील जास्त गुणप्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावेत. 3. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरिता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यांवरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष वर्गखोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावेत. 4. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवण्यात यावे. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या सूचना या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी दिलेल्या आहे. सदर सूचना आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.